बघा मित्र.
आपली आजी कुठे आहे सांग, बाकीच्या नको पण सांगू. आजी कुठे आपली?
इकडे बसलाय. ओ, आत्या!
या इकडे, इकडे या. अरे अरे, या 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 या.
अरे अरे.
इकडे ये.
बघा मित्र, आनंदाचा क्षण कसे आनंद झालेला आहे. आमच्या अजय दादा यांना आज सिल्वर बटन मिळालेलं आहे आणि हे बटन मिळताच ते अय्यो.
लागलं ना? लागलं का? लागलं.
चला चला.
लागलं.
आनंदाचा क्षण आहे बघा मित्र.
नाही ती चाराला.
आणि अजय दादा शिल्पा जोडी हे पहिलं त्यांना सिल्वर बटन मिळालेलं आहे आणि ते त्यांची आई शेतामध्ये शेंगा तोडत आहेत आणि बघा त्यांनी हे सिल्वर बटन आपल्या
या इकडे सर्वजण. मग थांब, आजीला दाखवू दे आधी, थांब.
त्याला नको दादू, थांब ना.
थांबा.
बघ बघ की ये दादू, तिकडून ये दादू, धर. हे काय आहे बघ. धर हे.
हे पहा मित्र, सिल्वर बटन.
थांब दादू.
हा असा क्षण आहे मित्र, प्रत्येक यूट्यूबर हा स्वप्न बघत असतो आणि आमच्या अजय डॉट शिल्पा जोडीने स्वप्न बघितलेलं आहे आणि सिल्वर बटन मिळताच त्यांनी त्यांच्या सगळं श्रेय त्यांच्या मातोश्रीला दिलेलं आहे. बघा मित्र, हे सिल्वर बटन त्यांनी आल्या आल्या आपल्या मातोश्रीच्या चरणी त्यांना अर्पण केलेलं आहे.
धर.
बघा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा.
आलंय मित्रांनो.
आनंद बघा मित्र, किती आनंद आहे बघा. याला सिल्वर बटन म्हणतात, चांदीचं बटन. आणि हे बटन मिळवायला प्रत्येक यूट्यूबरचं स्वप्न असतं.
ए, थांब ना बाबू.
हो बघा मित्र, ही सगळी शेती आहे आणि ह्या शेतामध्ये
धर कुरकुरे, हो, कुरकुरे, कुरकुरे. मग काय घ्यायचे?
ते ते आणि आणि ते आता बघा
ती त्याच्यावर सार म्हणलं म्हणजे ही त्याच्यावर ही करू तर ती.
आता पेढा भरवतील बघा. त्यांचा त्यांचा छोकरा पण आहे मित्र, बघा अनुष पण आहे.
तुला काय सांगितलं तर ते राहिलं, बाकीचं नुसते उभं राहायचं.
दे की त्याला, त्याला नाही काय तर
आता ही ही करते का? धरा एक मिनिट.
बघा पेढ्याचा घास भरवतील.
माहिती घे, चला.
पाया पडल्यात बघा सुनबाई आमच्या, त्यांच्या सासूबाईच्या पाया पडलेल्या आहेत. दोघं जण आपल्या आईच्या चरणी पाया पडलेले आहेत. हो, आशीर्वाद घेत आहे मित्र. हो बघा, शेतामध्येच आलेले आहेत आणि यांचा चॅनलचं नाव आहे अजय डॉट शिल्पा.
लांब करतोय ना.
दादू थांब रे. दे, थांब. ऐकत नाही, तू ऐकत नाही.
ह्याचा नाही पाठी द्यायची.
हो बघा मित्र, हे आमच्या आत्या आहेत.
द्यायची पाठी.
काय आम्ही द्यायची तुम्हाला होय?
पार्टी द्यायची आता. माझ्यावर चानूच लागून
घे घे घे.
तिला आवडतं. तर मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, धन्यवाद, thank you so much. आपले आले मेहनत का फल.
थांब, पिशवीत ठेवतो, तुझ्याच आहे. हो, किती ठेवतो, थांब.
त्याला त्याच्या तोंडामध्ये द्या एक पेढा.